या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं जळगाव इथे हो ध्वजारोहण या ठिकाणी सालाबाधाप्रमाणे झालं आहे पण तिसऱ्या वेळेस मंत्री झाल्यानंतर प पहिल्या वेळेसच नवीन पर्वामध्ये झेंडावंदन करण्याचा मान मला या ठिकाणी मिळालेला आहे आणि आपण पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये जिल्हा नियोजन समितीमधून आपण ज्याप्रमाणे इतर भागामध्ये वन क्षेत्रामध्ये सफारीची सहल केली जाते त्याकरता आपण जिल्हा नियोजन समितीतून तीन गाड्या वन खात्याला दिलेल्या आहेत आणि आपण पाहिलं असेल की खेड्या गावामध्ये किंवा मोठ्या शहरामध्ये कंजेस्टेड एरियामध्ये जिथे आग लागते तिथे आगीच्या ठिकाणी गाड्या पोचू शकत नाही अशा ठिकाणी आपण सहा गाड्या देण्याचं काम केलेलं आहे आणि पोलीस दलालासुद्धा मोटरबाईक देण्याचं काम केलेलं आहे मला तरी असं वाटतं की अशीच परंपरा पुढच्या काळामध्ये जिल्ह्याच्या विकासासाठी सगळे आमदार खासदारांना आम्ही करत राहू हो

या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचा विकास होऊ शकेल आणि योगायोगाने आपल्याकडे तिघंही खाते आपल्याकडे आहे ज्याच्यामध्ये पाटबंधारे खातं आपल्याकडे आहे ज्याच्यामध्ये वस्त्रोद्योग खाते जिथे आपण क्लस्टर उभं करण्याचं काम करतो आहे ज्याच्यामध्ये आदरणीय सावकारे साहेबांची मदत होऊ शकेल आणि पाणीपुरवठा खात्यामध्ये पाण्याची जी व्यवस्था ती आपण करू शकतो याच्याकरता जिल्ह्याच्या सगळ्या आमदार खासदार आणि मंत्र्यांची योगायोगाने सगळ्यात एका विचाराची निघून आखल्या असल्यामुळे सरकारही एका विचाराचं आहे केंद्र सरकारवरती आहे सिंचनाची व्यवस्था आणि लाईटाची व्यवस्था रस्त्याची व्यवस्था आणि त्याच्यामुळे त्याच्यावर येणारे पूरक उद्योग या सगळ्या गोष्टींवर आम्हाला पुढच्या काळामध्ये लक्ष द्यावं लागणार आहे आणि मला खात्री आहे की डी प्लस आणि डी हा जो विषय आहे त्याची पहिले आपण प्राथमिकता केली आहे कारण की दोंडाईच्या आणि धुळ्या या भागामध्ये किंवा अमरावतीमध्ये आपण बघतो की उद्योग का जातात त्याचं कारण आपण त्या झोनमध्ये येत नाही त्यामुळे आपल्या लाईटांच्यामध्ये उद्योगाला असं कन्सेशन देता येत नाही किंवा इतर गोष्टीमध्ये त्यांना कन्सेशन देत आहेत त्या भागामध्ये कन्सेशन मिळत असल्यामुळे धंदेवाले त्या भागात जातात आपल्याला पहिले डी प्लस डी करून घ्यावं लागेल त्याच्यानंतर आपल्या जळगाव जिल्ह्याचा विकास होऊ शकेल मागच्या काळामध्ये आपली उद्योगमंत्र्याबरोबर बैठक झाली होती योगायोगाने जसं मला तेच खातं रिपीट झालं तसं तेच खातं त्यांनासुद्धा रिपीट झालेलं आहे तो विषय त्यांना माहीत आहे एवढ्या महिनाभराच्यात आम्ही ती बैठक लावणार आहोत आणि निश्चितपणाने तिघं मंत्री आम्ही तो ते काम केल्यानंतर उद्योगधंदे आणण्याकरता आपल्याला इथं महत्वाचं काम होऊ शकेल ऑलरेडी कसं आहे की अमरावती असेल किंवा दोंडायच्या इथे ते आहेत आपल्याकडे नाही त्याच्यामुळे काय असते की ऐंशी आणि पन्नास असं एक त्यांचा रेशो आहे तो जर आपल्याकडे येऊ शकला तर आपला फायदा होऊ शकतो तिकीटाची जे दरवाढ झाली त्याच्याबद्दल एक नाराजी व्यक्त केली किती दरवाढ झाली काय पंधरा टक्के दरवाढ केलेली आता जर आपल्याला नवीन बसेस हवे आहेत जवळपास पाच हजार नवीन बसेस महाराष्ट्रामध्ये येत आहेत दहा पंधरा टक्के वाढ प्रवाशांनी सहन करावी जर सुविधा आपल्याला कॉम्पिटिशन आपण म्हणतो लक्झरी बरोबर करायची असेल आप किंवा आपल्याला ई बसेस आणायचे आहेत तर त्याच्याकरता थोडासा भार सहन करावा ला लागला पण सुरक्षितता सुरक्षितताच्या दृष्टिकोनातून त्याच्यामध्ये प्रवाशाचा फायदा होऊ शकतो असं मला वाटतं